बाळासाहेब थोरात यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, आपण त्याला पाठिंबा देऊ, असं माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं आहे. ते आज MUMBAI त महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलत होते. राज्यघटनेवरचं संकट अद्याप टळलेलं नसल्याचा इशारा शरद पवार यांनी या मेळाव्यात दिला. भाजपाचा उद्देश राज्यघटना आणि लोकशाहीवर आघात करण्याचा आहे, हे लक्षात ठेवून कार्यकर्त्यांनी काम करावं, असं आवाहन CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी केलं. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं वंचित बहुजन आघाडीला गॅस सिलेंडर तर प्रहार जनशक्ती पक्षाला बॅट हे निवडणूक चिन्ह दिलं आहे. जातीय सेना पक्षाला फुलकोबी हे चिन्ह मिळालं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम आज जाहीर केला. जम्मू काश्मीरमध्ये 18 सप्टेंबर, 25 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबर या तीन टप्प्यात मतदान होईल. हरियाणात 1 ऑक्टोबर रोजी मतदान होणार आहे. मतमोजणी 4 ऑक्टोबरला होईल. कोलकाता इथं प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर लैंगिक अत्याचार आणि तिची हत्या झाल्याचा निषेध म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशननं उद्या एक दिवसाचा संप पुकारला आहे. या काळात अत्यावश्यक सेवा सुरू राहील, असं असोसिएशननं कळवलं आहे. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची खासदारकी रद्द करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर MUMBAI उच्च न्यायालयानं राणे यांना नोटीस बजावली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते विनायक राऊत यांनी ही याचिका दाखल केली आहे. 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार वाळवी या चित्रपटाला जाहीर झाला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आज या पुरस्कारांची घोषणा केली. नॉन फीचर विभागात साहिल वैद्य दिग्दर्शित आदिगुंजन हा मराठी माहितीपट सर्वोत्कृष्ट ठरला. याच माहितीपटासाठी सुमंत शिंदे यांना सर्वोत्कृष्ट निवेदनाचा पुरस्कार मिळाला. सचिन सूर्यवंशी यांच्या वारसा या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट कला संस्कृतीविषयक चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. तर आणखी एक मोहेंजोदारो हा सर्वोत्कृष्ट चरित्र किंवा ऐतिहासिक चित्रपट ठरला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 1331 अंकांची वाढ झाली आणि तो 80,437 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 397 अंकांची वाढ नोंदवत 24,541 अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.